पाकिस्तानातून उद्भवणाऱ्या दहशतवादी विरोधात भारताची झिरो टॉलरन्स भूमिका आता जागतिक व्यासपीठावर ठळकपणे मांडली जाणार आहे. केंद्र सरकारनं या संदर्भात एक मोठी आंतरराष्ट्रीय मोहीम हाती घेतली आहे. याच महिन्याच्या अखेरीस भारताचे 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळ जगभरातील महत्त्वाच्या देशांना भेटी देणार आहेत. यामध्ये संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे सदस्य देश, आफ्रिका, युरोप, अमेरिका आणि रशिया या देशांचाही समावेश आहे. यामध्ये कोण सहभागी होणार आहेत? तर प्रत्येक शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत वेगवेगळ्या पक्षांचे अनुभवी खासदार. त्यामध्ये पहिलं नाव येत आहे काँग्रेसचे Shashi Tharoor यांचं, तर पुढचं नाव आहे रविशंकर प्रसाद यांचं, तिसरं म्हणजे जेडीयूचे संजय कुमार झा यांचं, तर चौथं नाव येत आहे बीजेपीचे बैजयंत पांडा यांचं, पाचवं महत्त्वाचं नाव म्हणजे डीएमके पक्षातल्या कनिमोळी करुणानिधी यांचं, तर पुढचं नाव आणि महाराष्ट्रातलं जे नाव येत आहे ते येत आहे सुप्रिया सुळे यांचं. त्यानंतर सातव्या क्रमांकावर आहेत श्रीकांत शिंदे यांचं. तर या शिष्टमंडळात राजकीय नेते, संसद सदस्य आणि काही निवडक मुत्सद्दींचाही समावेश असणार आहे. आता हे शिष्टमंडळ नेमकं काय करणार? तर भारताची एकसंध भूमिका जगासमोर मांडणं हे याचं महत्त्वाचं काम असणार आहे. पाकिस्तानमधून होणाऱ्या क्रॉस बॉर्डर टेररिझमवर भारताची ठाम भूमिका जगासमोर स्पष्ट करणं आणि दहशतवादाच्या विरोधातील जागतिक एकवाक्यता मजबूत करणं हे तीन महत्त्वाचे कामं हे शिष्टमंडळ करणार आहे. या यादीत सर्वात चर्चेचा मुद्दा ठरतोय तो म्हणजे काँग्रेस खासदार Shashi Tharoor यांचं नेतृत्व, ज्यांचं नाव काँग्रेसच्या मूळ यादीतच नव्हतं. मात्र केंद्र सरकारनं त्यांना थेट अमेरिकेसाठी लीडर म्हणून नेमलंय. आता केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी 16 मे रोजी सकाळी काँग्रेस पक्षाला एक प्रस्ताव दिला होता. पाकिस्तानातून उद्भवणाऱ्या दहशतवादावर भारताचं मत मांडण्यासाठी परदेशात जाणाऱ्या प्रतिनिधी मंडळासाठी 4 नाव सुचवण्याचा हा प्रस्ताव होता. काँग्रेसकडून सुचवलेली नावं पुढील प्रमाणे होती. माजी केंद्रीय मंत्री आनंद शर्मा, लोकसभेतील उपनेते गौरव गोगोई, राज्यसभा खासदार डॉक्टर सय्यद नसीर हुसेन आणि लोकसभा खासदार राजा ब्रार. मात्र संसदीय कामकाज मंत्रालयाने नंतर जाहीर केलं की हे प्रतिनिधी मंडळ Shashi Tharoor यांच्या नेतृत्वाखाली जाईल. Shashi Tharoor हे तिरुवनंतपुरमचे 4 वेळचे खासदार आहेत. थरूर यांनी या निर्णयाचं स्वागत केलं असल्याचं सांगितलंय, ज्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजीची चर्चा देखील सुरू आहे. काँग्रेसनं आधी सुचवलेली नावं पूर्णपणे डावलली गेली आणि Shashi Tharoor यांचं नाव पुढे आलंय. या सगळ्या प्रकाराबाबत तुमचं मत काय? भारताचं प्रतिनिधित्व करताना या नेत्यांनी कोणते मुद्दे जागतिक व्यासपीठावर मांडले पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय? दहशतवादी विरोधी लढ्यात अशा आंतरराष्ट्रीय मोहिमेंचा प्रभाव किती असतो असं तुम्हाला वाटतंय? आपलं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.